माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून आज दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 12 वाजता जळगावातील गेंदालाल मिल परिसरात आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचे उपचार हे गरजवंतांना करता येणार असून या अभियानाला गेंदालाल मिल परिसरात मोठा प्रतिसाद मिळत आहे. माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून यावेळी या मतदान नोंदणी अभियान व आयुष्यमान भारत कार्डच्या कार्यक्रमाचा शुभारंभ यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी सुहास सोचे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके, सुहास सोचे, अब्दुल हमीद, योगेश पाटील, कल्पेश राज, मितेश जैन, अफसर शेख, शुभम सोनवणे, मोनिका भंगाडे, आशा शर्मा, संजय बिराडे, आदित्य चौधरी आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी सुहास सोचे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्रीयुत सुनील भाऊ खडके, माजी महापौर यांच्या माध्यमातून या गेंदालाल मिलच्या सेवा वस्तीमध्ये आज रोजी नवमतदार नोंदणी व आयुष्यमान, ज्यातून 5 लाखाचा मोफत औषधोपचार होतो, अशा कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. मी भारतीय जनता पार्टीचा माजी शहराध्यक्ष या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सुनील खडकेंचे धन्यवाद मानतो की या सेवा वस्तीत गेंदालाल मिलसारख्या स्लम एरियामध्ये त्यांनी हा कार्यक्रम घडवला आणि आपली सेवा जनतेप्रती त्यांनी अर्पण केली, त्याबद्दल धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.